पुणे शहरात गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर वानवडी पोलिसांनी केलेल्या कारवाईत घरगुती गॅस भारत गॅस सिलेंडरचा मोठा घोटाळा उघडकीस आला. या प्रकरणात घरगुती वापरासाठी असलेले गॅस सिलेंडर अनधिकृतपणे व्यावसायिक वापरासाठी पुरवले जात असल्याचं स्पष्ट झालंय. पोलीस आयुक्त पुणे शहर यांच्या आदेशानुसार ही विशेष मोहीम राबवण्यात आली. चार सप्टेंबर रोजी वानवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही कारवाई करण्यात आली. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार काही व्यक्ती घरगुती भारत गॅस सिलेंडर व्यावसायिक हॉटेल, रेस्टॉरंट आणि इतर व्यावसायिक ठिकाणी विक्री करत होते. ही माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून दोन ट्रकसह घरगुती गॅस सिलेंडर जप्त केलं. या कारवाईत विक्रमसिंह ठाकूर, योगेश बांगलादेशी कुमार या दोघांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून दोन ट्रक, मोठ्या प्रमाणात घरगुती सिलेंडर, रेग्युलेटर आणि गॅस पाईप जप्त केले. पोलीस चौकशीत आरोपींकडून धक्कादायक माहिती समोर आली आहे. आरोपी आधी स्मृती भारत गॅस एजन्सी, माळवाडी रोड, हडपसर, पुणे या ठिकाणाहून घरगुती सिलेंडर मोठ्या प्रमाणात आणून ते हॉटेल आणि व्यावसायिक ठिकाणी वितरित करत होते. एका सिलेंडरची काळ्या बाजारात नऊ किलोमीटरच्या आत पाचशे ते सहाशे रुपयांना विक्री होत असल्याचं उघड झालंय. ही सिलेंडर विक्री करून आरोपींनी लाखो रुपयांचा गोरखधंदा केल्याचं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालंय. या कारवाईत एकूण दोन लाख चौतीस हजार एकशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. वानवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून पुढील तपास पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले की घरगुती गॅस सिलेंडर व्यावसायिक वापरासाठी विक्री होत असल्याचे आढळल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे. गणेशोत्सवासारख्या उत्सवी काळात अशा बेकायदेशीर धंद्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा देखील पोलिसांनी दिलाय. बनावट सिलेंडर विक्री प्रकरणामुळे पुण्यात खळबळ उडाली असून या कारवाईनंतर अशा प्रकारचे अनेक काळे धंदे उघड होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. पुणे प्रतिनिधी गणेश कांबळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.